मूर्तिकारांच्या पोटावर पाय देऊन महानगरपालिकेला नवीन हफ्ता चालू करण्याचा उद्देश आहे की काय, हा प्रश्न सर्वसामान्यांना पडलेला आहे. पीओपीच्या मूर्त्यांमुळे प्रदूषण होते हे नक्कीच खरं आहे, पण त्यावर उपाययोजना करायला हव्यात, असे maharashtra नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे राज्य उपाध्यक्ष सुमित वर्मा यांनी म्हटले आहे. तसेच शहरात फक्त एकाच गोष्टीमुळे पर्यावरणाला बाधा निर्माण होत नाही. पाण्यामध्ये विविध प्रकारचे विषारी द्रव्य सोडले जातात. एम I D सीतील कंपन्यांच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचे प्रदूषण केले जाते. त्या ठिकाणी महानगरपालिका हफ्ते चालू असल्याने डोकावून पाहत नाही, पण मूर्तिकार बांधवांना त्रास कशा प्रकारे देता येईल याची महापालिकेने चांगलीच तयारी केली असल्याची टीकाही वर्मा यांनी केली. तसेच पीओपीच्या प्रदूषणाबाबत विविध उपाययोजना अस्तित्वात आहेत. यावर स्वतःचे डोके चालत नसेल तर महानगरपालिका प्रशासनाने लोकांकडून लेखी उपाययोजना मागवल्या तर लोक स्वयंस्फूर्तीने माहिती देतील आणि तीही फुकट, असा टोलाही वर्मा यांनी लगावला. आणि महानगरपालिकेला पर्याय मिळावा म्हणून maharashtra नवनिर्माण विद्यार्थी सेना पर्याय सुचवा स्पर्धा आयोजित करत आहे. सर्व पर्यावरणप्रेमी आणि मूर्तिकार बंधूंनी तसेच नगरकरांनी या स्पर्धेत सहभागी होऊन पीओपीच्या मूर्त्यांमुळे होणाऱ्या प्रदूषणाला पीओपी बंदी न करता अजून काय उपाययोजना असू शकतात यावर लेखी उपाययोजना पाठवा, असे आवाहन वर्मा यांनी केले. या उपाययोजनांना बक्षीस जाहीर करून महापालिका प्रशासनाला याचा डेमो देऊन काम मार्गी लावण्याचा प्रयत्न करू, असे आश्वासनही वर्मा यांनी दिले. या संदर्भात उपाययोजना लेखी स्वरूपात सुमित वर्मा, राजगड, साई प्रेम बंगला, गुंजाळ हॉस्पिटल शेजारी, हॉटेल साई इन जवळ, नगर पुणे रोड, अहिल्यानगर या ठिकाणी सव्वीस तारखेपर्यंत जमा कराव्यात, असेही वर्मा यांनी सांगितले.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.